अघोरी पूजेच्या दृष्टीने रामदास कदम यांनी केलं होतं, मात्र आता अघोरी पूजेचे धंदे करत नाही अशा पद्धतीचा दावा जो आहे तो रामदास कदम यांनी केला आहे आणि बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल अशा पद्धतीचं आव्हान तुम्हाला दिलेलं आहे.
मी रामदास कदमांना धन्यवाद देतो. आता मी अघोरी प्रकारचे धंदे करत नाही असे रामदास कदम बोलले असतील तर बरं झालं. माझ्यामुळं त्यांच्या वृत्तीमध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये बदल झाला असेल तर मला त्याचा आनंद आहे. आणि म्हणून रामदास कदमांना मी हेच सांगेन की आता त्या काळ्या जादू, बंगाली जादू ह्याच्या भानगडीच्या ऐवजी आता तुम्ही सुद्धा, तुम्ही आणि आम्ही जवळजवळ सारख्याच वयाचे आहोत, आता तुम्ही जरा सन्मार्ग पकडा पत्करावा आणि तो जर त्यांनी पत्करला असेल तर मी त्यांना धन्यवाद देतो, त्या सन्मार्गाबद्दल त्यांना शुभेच्छा देतो.
पण त्यांनी असाही तुमच्यावरती आरोप केला आहे की भास्कर जाधव हे मंडणगडमध्ये जाऊन अघोरी विद्या करत होते, लिंबू वगैरे घेऊन जाणारी जी माणसं आहेत त्यांची नावं सांगितलं तर भास्कर जाधव यांना अडचणीचं ठरणार.
हा रामदास कदम हे हवेमध्ये गोळीबार करणारा माणूस आहे, त्याला काही कुठला पुरावा द्यायची गरज वाटत नाही, बस बेछूट आरोप करायचे. भास्कर जाधव हा अघोरी कृत्य सोडा, साधा नारळ कोंबडा सुद्धा कोणाच्या नावाने देत नाही. मी तर पितृपक्षामध्ये लोक शुभ काम करत नाही, मी तर म्हणतो हमखास पितृपक्षामध्ये माणसाने शुभ काम करावं असा मी सल्ला देत असतो सर्व माझ्या सहकाऱ्यांना. का तर त्या पितृपक्षामध्ये आपले पितृ जे आहेत म्हणजे आपले पूर्वज आहेत ते खाली जमिनीवर आलेले असतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये काही शुभ काम केलं तर त्यांना सुद्धा बरं वाटेल की आपले काहीतरी दिवटे काहीतरी चांगलं काम करतायत. त्यामुळे रामदास कदम हे बेछूट आरोप करणारा माणूस आहे, त्यांना काहीतरी उत्तरला उत्तर द्यावं लागतं. रामदास कदमांच्या फार बोलण्याकडे लक्ष देऊ नका, मी देत नाही.
ते असंही म्हणाले होते की तुम्ही सुरतच्या बॉर्डरपर्यंत जाऊन आलात त्यावेळी, ज्यावेळी अं, शिवसेना फुटली त्यावेळी.
मी आता बोललोय ते आता पुन्हा ते शब्द त्यांच्याकरता वापरू का? मी अनेक वेळा अनेकांना बोललोय, त्यामुळे ते फार गांभीर्यानं रामदास कदमांना घेण्याची आवश्यकता नाही.
बरं, छ छगन भुजबळ यांच्याप्रमाणे छगन भुजबळ यांच्याप्रमाणेच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील भास्कर जाधव यांनी राजकारणातून निवृत्त होऊ नये, त्यांच्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला होईल असं एक विधान केलं आहे.
सरकार पुणेकरांमुळे चांगली गोष्ट आहे. त्यांनी माझ्याबद्दल जर उदय सामंतांनी सद्भावना व्यक्त केली असेल तर आनंदच आहे. अशाच पद्धतीनं आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या विचारामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी निश्चितपणे एकमेकाचा एकमेकाला आपल्या जिल्ह्याच्या विकासाला फायदा होत असेल तर एकमेकाबद्दल सहानुभूती ठेवली पाहिजे.
हॅलो हॅलो हॅलो, हा बोला.
त्यांनाही वेगवेगळी मंत्रिपदं मिळाली, मी कधीही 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 त्यांचा द्वेष केला नाही. तो त्यांच्या नशिबाचा भाग आहे, ती कशी त्यांनी मिळवली हे त्यांचं कौशल्य असेल, पण मी त्यांचा द्वेष केला नाही. त्यामुळं त्यांनी जर माझ्याबद्दल चांगले विचार मी त्यांनी व्यक्त केले, मी बघितलं, मी ऐकलं. फक्त ते म्हणाले की भास्कर जाधव म्हणाले की मी पोलिसांच्या गाडीतून पैसे भास्कर जाधवांच्या मतदारसंघात वाटले, मी त्यांच्यावर हा आरोप केलेला नाही, मी त्यांच्याबद्दल असं काही बोललेलो नाही. मी आत्ताही सांगतो की पोलिसांच्या गाडीतून पैसे आणून माझ्या मतदारसंघामध्ये वाटले गेले ह्या आरोपाशी मी ठाम आहे. पण त्याच्यामध्ये मी उदय सामंतांनी पैसे वाटले असं कुठेही बोललेलो नाही.
अ,
दुसरीकडे अ, शिवसेना आणि मनसेच्या युतीबाबत नेहमी चर्चा सुरू आहेत गेल्या काही दिवसात, पण मनसेचे अ, नेते काही अ, ठाकरेंवर टीका करताना किंवा राऊतांवर टीका करताना दिसतात. त्यातच अ, मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी असं म्हटलं की अ, ठाकरे गटाच्या युती म्हणजे महाराष्ट्राच्या मनातलं ओळखण्या ओळखणाऱ्यांनी भास्कर जाधवांच्या मनातलं ओळखलं का, असा त्यांनी एक अ, सवाल केलेला आहे संदीप देशपांडे.
कुणी? संदीप देशपांडे. ठीक आहे, तर आता तुम्ही म्हणालात की त्यांनी संजय राऊतांच्यावर आमच्या टीका केली, तर संजय राऊत त्यांना सोडतील का असं तुम्हाला वाटतं का? आज सुद्धा सकाळी नऊ वाजता कदाचित संजय राऊतांनी त्यांचा समाचार घेतला असेल, नसेल तर उद्या घेतील.
बरं, पुन्हा एकदा काल संजय राऊत यांनी प- पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं की ज्यांना जायचंच आहे किंवा ज्यांना गद्दारीचा स- धक्का लावूनच घ्यायचा आहे ते थांबणार नाहीत, ते जातील, सत्तेची ज्यांना चटक आहे ते जाणारच, असं एक अ, सु विधान केलं होतं तुमच्या बाबतीत. अ, काय म्हणणार?
हे विधान संजय राऊतांनी माझ्या बाबतीत केलेलं नाही. हे विधान करत असताना अजितदादा पवारांबरोबर जे आमदार गेले त्यांच्याबद्दल त्यांनी विधान केलं. आता ते त्यांनी त्यांच्याबद्दल केलं, त्याला उत्तर अजितदादा पवारांचे लोक देतील किंवा देणारही नाहीत.